लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. मंडळाचे अध्यक्ष कधी बदलतात, तर काही मंडळे स्थापनेपासूनच जो अध्यक्ष निवडतात त्यालाही पुढे धुरा सांभाळायला मदत करतात. आता हा अध्यक्ष इतर जाती धर्माचा असला तरी त्याला आपलाच आहे असं मानून गुण्यागोविंदाने उत्सव साजरा करतात. डोंबिवलीतील शिवशंकर मित्र सामाजिक गणेशोत्सव मंडळाच्या स्थापनेपासून अध्यक्षपद मुस्लिम समाजातील एका माणसाकडे आहे. डोंबिवली पूर्वेकडील शेलार नाका येथील शिवशंकर नगर मित्र मंडळ गेली 18 वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. या मंडळाचा अध्यक्ष आहे राजू शेख. राजू शेख हे मंडळातील कार्यकर्त्यांसोबत गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापासून ते गणरायाच्या भक्तिभावाने विसर्जन करेपर्यंत काम करतात. एवढेच नव्हे तर आरती करतात. शेखर यांच्याबरोबर परिसरातील हिंदूंसोबतच इतर मुस्लिम समाजातील बांधव गणरायांची भक्तिभावाने पूजा करतात, आरती करतात. सामाजिक सलोखा व जगात सुख शांती असावी असे श्री गणेशाकडे प्रार्थना केल्याचे शेख यांनी सांगितले. शिवशंकर नगर मित्र मंडळाचा गणेशोत्सव मुस्लिम बांधव आरती करतात. हे भाजप कल्याण निवडणूक प्रमुख शशिकांत कांबळे, कल्याण जिल्हा सचिव मुकेश सेंघानी यावेळी उपस्थित होते.